व्यक्त करें।
और मानवीय चेतना के समग्र रूपांतरण का मंत्र है। यदि आज की परिस्थितियों में देखें, जब हम लोग इस गायत्री अश्वमेध महायज्ञ पावन मंत्र देव संस्कृति दिग्विजय अभियान को सफल बनाने के लिए अवतरित हुआ मंत्र है। सन उन्नीस सौ इक्यानवे का वो पावन क्षण था जब परम पूज्य गुरुदेव परम वंदनीय माता जी के दिव्य संरक्षण में
वसुदेव देवकी के घर में ही नंदनंदन भगवान कृष्ण आए। माता पार्वती ने जैसे हिमवंत और मैना के गर्भ से जन्म लिया, वैसे ही।
उसके सैंतालीसवें मुकाम पर आज हम लोग मुंबई की इस पावन धरती पर उपस्थित हैं, विद्यमान हैं, एकत्रित हैं। और जिस उद्देश्य को लेकर के वो यात्रा आरंभ हुई थी।
लढवणार आहे, त्यावर अजितदादांनी देखील दावा केलेला आहे. काय सांगाल?
याच्यावर मला काही भाष्य करायचं नाही. हे तुम्ही बाहेरून कुठून बातम्या आणता माहित नाही, अजून तर आमची बैठकच झाली नाही.
तयारी सुरू झालेली आहे, अजितदादांनी दावा देखील केलाय.
असा आहे, महायुती प्रत्येक लोकसभा लढणार आहे.
पाटील
आता महायुती लोकसभा लढणार आहे हे नक्की आहे. जागा ही सर्वे त्या ठिकाणी विजयासाठी असणारं वातावरण आणि विजयाची शाश्वती या आधारावर आम्ही एकमेकांशी संवाद आणि चर्चा करून जागा वाटप करू. आम्हाला काही जागेसाठी आमच्यापैकी कोणीही भांडण करेल असं नेतृत्व ना आमचं केंद्रात आहे ना राज्यात आहे. आम्हाला मन जिंकायची आहे, जागा जिंकणे हा दुय्यम भाग आहे.
आंदोलन करण्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं, काय सांगाल त्या?
मला वाटतं संवादातून समाधानाकडे जाईल. काही गैरसमज असतील तर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय देवेंद्रजी आणि अजितदादा गैरसमज दूर करतील. आता कायदा केला आहे, मराठा समाजातील आमच्या विद्यार्थी विद्यार्थिनी, तरुण तरुणींना आरक्षण देण्याच्या संदर्भात एकमताने कायदा केला.
मात्र बारावीची परीक्षा सुरू झाली आजपासून, पुन्हा दहावीची परीक्षा सुरू होते, या काळातच त्यांनी आंदोलन अ, दिशा ठेवलेली आहे.
हे आता सरकारने त्यांना आवाहन केलं आहे, हे विद्यार्थी त्यांना त्रास होणार नाही याची काळजी तर सर्व मिळूनच घेतील आणि तेही घेतील.
राय.
भाऊ, काय सांगा, महायज्ञाला आलेला तुम्ही?
साधारणतः हा गायत्री महायज्ञ एक हजार आठ कुंडी आहे. पर्यावरणामध्ये, वायुमंडळामध्ये शुद्धता यावी आणि फक्त पर्यावरणाच्या शुद्धतेसाठीच नाही तर मनामध्ये असणारंही प्रदूषण दूर व्हावं, व्यक्ती निर्माण, समाज निर्माण, युग निर्माण, देश निर्माण हा भाव घेऊन पाच दिवस पन्नास देशातील लोक इथे येत आहेत. आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची वीरभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये ते स्वतःसाठी छत्रपती किंवा राजा झाले नाही. एकमात्र राजा आहे ज्यांच्या नेहमी मुखातून शब्द निघायचे, रयतेचं राज्य. आजपर्यंत असा राजाच आपण बघितला नाही. आणि त्या छत्रपतींच्या या रायगडाच्या भूमीत एक वसुधैव कुटुंबकम ही भावना आणि भाव घेऊन हा अश्वमेध यज्ञ हा आम्हा सर्वांना या ठिकाणी होताना आनंद होतोय आणि याचा एक मी छोटासा भाग राहिलो याचा मलाही आनंद.
अ, भाऊ, काय सांगाल मराठा आरक्षणाबद्दल? अ,